नमस्कार. खरं तर करमाळा नगरपालिकेची रणधुमाळी सुरू झाली आणि ही रणधुमाळी सुरू झाल्यानंतर विविध राजकीय घडामोडींना वेग आलेलाच आहे. विविध गट, पक्ष, युती होणार, आघाडी होणार, ह्या सर्वच गोष्टींवर करमाळा शहरामध्ये चर्चा रंगत असताना या ठिकाणी करमाळा नगरपालिकेची निवडणूक, परंतु करमाळा नगरपालिकेच्या निवडणुकीत खरं तर करमाळा नगरपालिकेसाठी जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत यांचीच सध्या करमाळा शहर आणि तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा दिसून येते. चर्चा होण्याचं कारण काय, तर त्याची कारणं वेगवेगळी आहेत. ते कारणांचा उहापोह इथून जरा थोडा आता चर्चा अंती सुरू होईलच. आता सध्याचा हा आपल्याला चर्चेचा विषय असा आहे, करमाळा नगरपालिकेमध्ये एक वाढदिवस साजरा झालेला आहे. मग तो वाढदिवस साजरा म्हणजे आचारसंहिता, आदर्श आचारसंहिता आहे, त्या आचारसंहितेमध्ये किंवा शासकीय कार्यालयामध्ये अशा प्रकारे काही कार्यक्रम घेता येतात का, आणि तेही निवडणुकीच्या काळामध्ये, म्हणजे हा एक विषय वेगळा आहे आणि त्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचं काही घेता येतं का, ह्या सर्व बाबींची एक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत ॲडव्होकेट आणि पत्रकार ह्या दोन्ही अंग असलेले का, आणि त्यातल्या त्यात विशेष म्हणजे भजन कीर्तन एक वारकरी परंपरा जोपासत असलेले करमाळा तालुक्यातील एक नावाजलेलं सर्वांग असं व्यक्तिमत्व ॲडव्होकेट बाबूराव हिरडे, त्यांना आपण प्रेमाने आबा म्हणतो, ते आज आपल्यासोबत आहेत. आबा नमस्कार.
नमस्कार.
आबा, खरं तर करमाळा नगरपालिकेची निवडणूक सुरू आहे आणि आताचा एक खरं तर एक बातमी सुद्धा पडली, धक्कादायक प्रकार आहे. आमचे मित्र परदेशी यांनी बातमी ती सोडली की म्हणजे अशा प्रकारे नियमांवर बोट ठेवणारे जे अधिकारी आहेत, निवडणूक निर्णय अधिकारी दिनेश पारगे, खरं तर म्हणजे अशा प्रकारचा कुठेतरी एक वाढदिवसाचा कार्यक्रम होतोय, मग आचारसंहितेचं नेमकं काय, किंवा अशा प्रकारे त्यांचा वाढदिवस झालाय किंवा इतरांचा होतोय, त्यामध्ये खरंच हे असं शोभनीय आहे का काय, याच्याविषयी काय नेमकं आपल्याकडे काय इन्फॉर्मेशन, आता पत्रकार म्हणून आणि वकील म्हणून ह्या दोन्ही अंगाने तुमचं खरं तर ह्याच्यावर भाष्य महत्वाचं आहे, काय सांगाल?
आता निवडणूक प्रक्रिया जर गतिमान झालेली असताना आणि जी बातमी वाचलेली आहे ती बातमी कालच्या घटनेच्या संदर्भामध्ये दिसून येते आहे, आजच्या घटनेच्या संदर्भामध्ये आहे आजचा.
तर आता आजचा जर दिवस आपण पाहिला तर आज छाननीचा दिवस होता आणि या छाननीच्या कालावधीमध्ये म्हणजे निवडणुकीची जी काही महत्वाची भूमिका या ठिकाणी निभावण्याचं कार्य असताना जर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये वाढदिवस साजरा होत असेल, मग तो कोणाचाही असेल, तर ही गोष्ट पूर्णतः चुकीची आहे, पूर्णतः बेकायदेशीर आहे. कारण या कार्यालयाचा वापर फक्त कार्यालयीन कार्यासाठी केला पाहिजे. व्यक्तिगत कुठल्याही बाबीसाठी हे कार्यालय, कार्यालयातले व्यक्ती किंवा कोणतेही जे काही असेल ते व्यक्तिगत दृष्टीनं त्याचा वापर होता कामा नये, त्याचा वापर करता येणार नाही. असा जर वापर केला असेल तर तो शिस्तभंग आहे आणि असा शिस्तभंग करणं हे कोणालाही परवडणारी गोष्ट नाही.
आबा, आता या ठिकाणी अशा प्रकारचा जर कार्यक्रम होत असेल तर खरंच म्हणजे या आचारसंहितेचा विषय आहे आणि खरं तर शासकीय कार्यालयाचा विषय आहे. काय कारवाईचा आता तुम्ही शिस्तभंग म्हटला, मग तसे काही अधिकार किंवा तशी काय परवानगी घेऊन हे काय करता येतं का? काय निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची परवानगी घेऊन किंवा निवडणूक निर्णय अधिकारी असे काय त्यांच्याकडे काय म्हणतात बहुमत किंवा काय तसे काय सर्वांग अधिकार काय म्हणतात ते आहे का तसं काय?
नाही, आता असं काहीच नाही. आपण पाहिलं असेल की मध्यंतरी तहसीलदारांना निरोप समारंभ देत असताना तहसीलदारांनी जे एक गीत गायलं होतं, ते गीत गायल्याची जी काही व्हिडिओ ऑडिओ क्लिप पाहिली तर त्याचे राज्यभर प्रतिसाद उमटले आणि तहसीलदारांना त्यामध्ये सस्पेंड केलेलं होतं. म्हणजे कोणतेही अधिकारी आहेत कायद्यापेक्षा मोठे नाही. आता इथं निवडणूक निर्णय अधिकारी जरी असले तरी ते प्रथमतः प्रशासनाचे प्रतिनिधी आहेत, तहसीलदार आहेत. अशा अधिकाऱ्यांना असा व्यक्तिगत अधिकार कुठलाही नाही, कोणीही व्यक्तिगत अधिकाराचा वापरू शकत नाही किंवा शासनाकडून त्यांना अशा पद्धतीने खाजगी कार्यासाठी, आता हा जो वाढदिवस वगैरे जो आहे तो व्यक्तिगत खाजगी कार्यक्रम, हा काही नगरपालिका निवडणुकीचा कार्यक्रम आहे किंवा निवडणुकीच्या ह्याच्यात मध्ये हा वाढदिवस साजरा केला पाहिजे, लोक एकत्र केली पाहिजे, लोकांना त्याच्यातून काहीतरी ज्ञान द्यायचंय, असा विषयच नाही ना. ही व्यक्तिगत खाजगी बाब आहे. एखाद्याचा वाढदिवस साजरा करायला हरकत नाही, पण तो वाढदिवस तुम्ही वेगळ्या ठिकाणी केला पाहिजे. तो या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये निवडणुकीच्या कार्यालयामध्ये जर करत असाल तर ही पूर्णतः ही चुकीची गोष्ट आहे.
ते शासकीय कार्यालय.
यामध्ये जे काही आचारसंहिता आहे ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना सुद्धा लागू आहे आणि त्याच्यामध्ये जे काही आपल्याकडं एक हे आहे की GR म्हणण्यापेक्षा महाराष्ट्र सिव्हिल सर्व्हिस कंसात कंडक्ट रूल्स 1979 हा एक या अधिकाऱ्यांसाठी जो निर्माण केलेला आहे, तर त्यामध्ये हे पूर्णतः चुकीचं आहे, बेकायदेशीर आहे. आणि यावरती जर हे प्रकरण जास्त तापलं तर संबंधित जे कोण असतील त्यावर शिस्तभंगाची कारवाई वरिष्ठ करू शकतात. किंबहुना ही जर क्लिप किंवा ही जर बाईट निवडणूक निर्णय अधिकाऱ्यापर्यंत गेली तर निवडणूक निर्णय अधिकारी या संदर्भामध्ये तातडीने तात्काळ पावलं उचलू शकतात. किंबहुना संबंधितावर त्यांच्या अखत्यारीतले जे काही कारवाई करायचे जे काही त्यांच्याकडे आहे ते कारवाई सुद्धा करू शकतात. इतके हे सोपं काम नाही.
या संदर्भात काही GR आहे का की बाबा अशा प्रकारे तुम्ही तुमचे खाजगी कार्यक्रम किंवा वाढदिवस किंवा इतर काय असेल ते तुम्ही त्या ठिकाणी करू शकत नाही, अशा प्रकारचा काही GR शासनाचा असेलच ना काय त्याविषयी?
नाही, कसं असतं, हा स्पेसिफिक असा GR किंवा आदेश असा काही नाही की इथं वाढदिवस साजरा करू नये, इथं कपडे बदलू नये किंवा इथं काहीतरी पुस्तक वाचू नये, असे काही असे नकारार्थी असं कुठलाही GR वगैरे असं नाही. परंतु यामध्ये असं आहे की शासकीय कामाव्यतिरिक्त खाजगी प्रायव्हेट वर्क, खाजगी कार्य, खाजगी काम हे कुठेही करता येत नाही. एखादा वाढदिवस साजरा करणे खाजगी काम आहे, घरचं काम आहे, त्यामुळे त्याला हे नाही. त्यामुळे जो काही जे कंडक्ट आहे, त्यांचा जो काही सिव्हिल रूल आहे ते पूर्ण त्याच्या अगेन्स्ट त्यांचं काम झालेलं आहे. ते पूर्णतः चुकीचं आणि बेकायदेशीर आहे असं माझं व्यक्तिगत स्पष्ट असं मत आहे.
आबा, काही दिवसांपूर्वी म्हणजेच 13 नोव्हेंबरला पत्रकारांसोबत जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत यांची सुद्धा काहीतरी बाचाबाची झाली होती. त्या संदर्भात आम्ही सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होतो. तुमच्या कानावर हा विषय गेल्यानंतर तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना कुठेतरी हा विषय चिघळू नये आणि कुठेतरी हा वाद संपावा यासाठी आपण सुद्धा प्रयत्न केले होते. त्यावेळेस सुद्धा आपल्याला हा प्रत्यय आला होता. काय सांगाल?
आता कसं आहे की हे युवा पिढीचे नवीन अधिकारी आहेत आणि युवा अधिकाऱ्यांच्या समोर त्यांना जे काही डिसिप्लिन किंवा त्यांना जे काही सांगितलेलं असतं त्या पद्धतीनं ते जाण्याचा प्रयत्न करतात. जाण्याबद्दल माझा विरोध नाही, परंतु अधिकारी आणि पत्रकार हे जे आहेत हे एका रथाची दोन चाकं आहेत आणि जेव्हा दोन्ही चाकं समान चालत असतात तेव्हा रथ सरळ चालतो.
पत्रकार एका बाजूला पडले, अधिकारी एका बाजूला पडले किंवा दोघांमध्ये समन्वय नसेल तर मग कुठंतरी चुकीचं काहीतरी प्रसारित होतं. आणि आज हे युग जे आहे सोशल मीडियाचं युग आहे. तुम्ही प्रत्यक्ष घटना पाहायला जात नाही, जे काही समजा जे जाईल ते आरपार पोहोचतं. त्यामुळं माझं असं मत आहे की अधिकाऱ्यांनी कायदा तर सांभाळलाच पाहिजे, पण कायदा आणि व्यवहाराची सांगड घालण्यासाठी पत्रकारांचं म्हणणं काय आणि पत्रकार जर चुकीचं वागत असेल तर माझं पण मत आहे की पत्रकाराला अमर्याद अधिकार नाही, ठीक आहे, परंतु पत्रकार जर पत्रकारितेसाठी बातमीसाठी येत असेल आणि ती बातमी समाजासाठी प्रसारित करायची असेल तर त्याला अधिकाऱ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. पत्रकार जर व्यक्तिगत हितासाठी, व्यक्तिगत स्वार्थासाठी, काही ब्लॅकमेल करण्यासाठी किंवा काहीतरी कोणावरती कुरघोडी करण्यासाठी येत असेल तर बिलकुल तुम्ही सहकार्य करू नका. पण पत्रकार जेव्हा बातमीसाठी येत असेल तर अधिकाऱ्यांनी पत्रकारांना बातमी देणं हे त्यांचं अलिखित कर्तव्य आहे आणि ते त्यांनी ते केलं पाहिजे. समाजामध्ये तुम्ही जे काम करताय ते समाजापर्यंत, तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम पत्रकार करतो. आणि म्हणून माझं स्पष्ट असं मत आहे की अधिकाऱ्यांनी कुठली गोष्ट अशी लावून न धरता एकमेकाचे काही प्रश्न असतील तर ते समजून घेतले पाहिजे आणि कायद्याच्या चाकुरीत बसून एकमेकाला सहकार्य केलं पाहिजे आणि ते करावं असे माझं त्या सर्वांना आव्हान आहे.
यामध्ये जसं आता आपण सांगितलं की कुणालाही अमर्यादा अधिकार नाहीत, परंतु एका आपण ठिकाणी जातोय आणि त्या ठिकाणी आपण आपल्यालाच अमर्यादा अधिकार आहेत अशा प्रकारे आपण कुठेतरी वागतोय असं या ठिकाणी चित्र दिसून येते का? कारण की काल सुद्धा भाजपाचे काही पदाधिकारी आणि निवडणूक निर्णय अधिकारी यांच्यामध्ये खूप शाब्दिक बाचाबाची झालेली आहे. म्हणजे अक्षरशः निवडणुकीचा दरवाजा मोठ्या मोठ्याने ठोकण्यापर्यंत, म्हणजे एवढे खूप मोठे, म्हणजे अक्षरशः आतमध्ये शेवटच्या दिवसा भांडणं लागलेत का काय अशा प्रकारचं सर्व वातावरण एवढं गंभीर झालं होतं. कुठे ते अमर्याद अधिकाऱ्यांनाच अधिकार दिलेत काय असं काय वातावरण दिसून येते?
नाही, आता हे कसं आहे की कुठल्याही गोष्टीचा अतिरेक करणं हे फार चुकीचं आहे. कायदा आहेच, नाही अशातला प्रकार नाही, पण 3ला दरवाजा बंद करा म्हणजे 3ला दरवाजा बंद केला पाहिजे, बरोबर आहे, पण ज्यांचं काम झालंय त्यांना तुम्ही बाहेर तर काढलं पाहिजे. 3ला दरवाजा बंद केला आणि ते निघेपर्यंत दरवाजा बंद झाला तर उघडताच येणार नाही. हम करे सो कायदा असं नाही ना चालत ते. असं नाही. त्यामुळं प्रत्येक अधिकारी असेल, कर्मचारी असेल आणि नागरिक असतील, या सर्वांनी कायद्याच्या चाकोरीमधून आपलं काम केलं पाहिजे आणि प्रत्येकानं योग्य तो आपला जे प्रत्येकानं असं आहे, give respect and take respect.
प्रत्येकाने आपला आदर राखण्यासाठी समोरच्याला पण रिस्पेक्ट दिला पाहिजे. समोरच्याचं काय म्हणणं ते ऐकून घेतलं पाहिजे. समोरचा जर चुकीचा असेल तर त्याला त्या योग्य शब्दात सांगितलं पाहिजे. जर समजा एखाद्याचं नजर चुकीनं काही चूक झाली असेल आणि त्याला जर पोलिसाच्या ताब्यात द्या, पोलिसांना बोलवा, असं जर वाक्य किंवा अशी जर शब्दरचना होत असेल तर ते पूर्णतः चुकीचं आहे आणि अशा पद्धतीनं हे काम होऊ शकत नाही. पत्रकारच नाही तर सर्वसामान्य नागरिक जरी आला तरी त्यांना अधिकाऱ्यांनी, कारण तो या देशाचा सार्वभौम नागरिक आहे, त्याला तेवढंच स्वातंत्र्य आहे, त्याला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, त्याला संचार करण्याचं स्वातंत्र्य आहे, त्याला लिहिण्याचं स्वातंत्र्य आहे. मग सर्वसामान्य माणसाला सुद्धा तितकाच आदर दिला पाहिजे.
पोलिसांची भीती दाखवून फक्त आवाज दाबला जातो.
असं होणार नाही, असं होऊ नये यासाठी अधिकाऱ्यांनी इथून पुढे तरी काळजी घेतली पाहिजे, असं माझं नम्रतेचं आव्हान आहे.
तर नक्कीच या ठिकाणी हे होते, सुरुवातीलाच आपण त्यांचा परिचय करून दिला, ॲडव्होकेट बाबूराव हिरडे. त्यांना आपण प्रेमाने आणि आदराने आबा म्हणतो. खरं तर सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि आध्यात्मिक असं सर्वच बाबींवर सर्वांग असं व्यक्तिमत्व, जे अभ्यासपूर्ण त्यांच्या वक्तृत्वातून आणि त्यांच्या वाणीतून सर्वांनाच अमोघ असे विचार देत असतात. आणि खरं तर वकिलीच्या क्षेत्रामध्ये सुद्धा ते न्यायदानासाठी चांगल्या प्रकारचं ते काम करतात. त्यांनी त्यांच्या ह्या सर्वच अभ्यासपूर्ण ह्या गोष्टीमधून सांगितलेलं आहे की अशा प्रकारे शासकीय कार्यालयामध्ये कोणत्याही प्रकारे खाजगी तुमचे कार्यक्रम करता येणार नाही. असं जर कोणी करत असेल तर त्याच्यावर शिस्तभंगाची कारवाई होते. मग आता सध्या निवडणुकीचा कार्यकाळ सुरू आहे आणि या निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये जर अशा प्रकारे जर निवडणूक निर्णय अधिकारी असो किंवा इतर कोणताही अधिकारी किंवा कर्मचारी असो तर त्याच्यावर शिस्तभंग किंवा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यानं जरी तशा प्रकारचा प्रकार केला असेल त्याच्यावर सुद्धा शिस्तभंगाची कारवाई होणार आणि होईलच, अशा प्रकारचा सुद्धा आबांनी ही महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हे सर्व बाबीकडे वरिष्ठ स्तरातील जे अधिकारी असतील, जिल्हाधिकारी किंवा इतर कोणी असेल, ते ह्या सर्व बाबींकडे कशा प्रकारे पाहतात आणि हे प्रकरण किती गांभीर्याने घेतात हे पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी करमाळा येथून सिद्धार्थ वाघमारे. धन्यवाद.